प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटपाचा उपक्रम. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त वळसंग येथील अंगणवाडीत सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत लहान बालकांना खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन वळसंग ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ पूजा रमेश माळी यांचे पती तथा युवा नेते माननीय रमेश माळी यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. समाजाभिमुखतेचा वारसा जपत बालकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकाचा विषय ठरला आहे. कार्यक्रमामध्ये अंगणवाडीत येणाऱ्या सर्व बालकांना पौष्टिक आणि पारंपरिक खाऊ म्हणून राजगिरा लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बालकांना खाऊचे वाटप करण्यात आले व आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी प्रगतशील शेतकरी कृष्णा विठ्ठल टेळे, माजी सरपंच सदाशिव कांबळे, केंजराव वगरे, मनसे नेते प्रकाश पाटील, पत्रकार मारुती कोळी, युवा नेते विठ्ठल पुजारी, केंजराव मोटे, मानतेश शिवशरण, मारुती वगरे, संजय शिंदे सरकार, काशीराम नापिक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका आणि पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक जाणीवा जपणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी पुढे येत असून त्यांचे कार्य भावी पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.